प्रभूची स्तुती असो आजच्या सुंदरशा दिवसाबद्दल. आणखी एक नवीन दिवस प्रभूने तुमच्या आणि माझ्या आयुष्याशी जोडलेला आहे, त्याबद्दल सर्व गौरव प्रभू परमेश्वराला असो. आजचा आपला विषय आहे अब्बा बापा आणि खाली मी सबटायटल दिलेलं आहे देवाच्या हृदयाचा पासवर्ड. आजच्या संदेशामध्ये आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे अब्बा बापा हे शब्द देवाच्या हृदयाचा पासवर्ड आहे. कशा प्रकारे हे शब्द वापरून आपण थेट देवाच्या हृदयापर्यंत पोहोचू शकतो. तर चला मग आजचा आपला शास्त्रभाग आपण वाचूया आणि तो शास्त्रभाग मी गलतीकराचं पत्र मधून तो घेतलेला आहे. चौथा अध्याय आणि वचन 6 मध्ये तिथं असं म्हटलेलं आहे, तुम्ही पुत्र आहात म्हणून देवाने अब्बा बापा अशी हाक मारणाऱ्या आपल्या पुत्राच्या आत्म्याला तुमच्या आमच्या अंतःकरणात पाठवले आहे. या ठिकाणी अब्बा बाप्पा हे शब्द आलेला आहे आणि आज आपण अब्बा बाप्पा या शब्दावरती मनन करणार आहोत. अब्बा हा जो शब्द आहे तर तो अरामी भाषेतला आहे आणि याचा अर्थ बाप्पा किंवा पित्या असा होतो आणि हा शब्द नवीन करारामध्ये 3 वेळा आलेला आहे. आणि जेव्हा केव्हा हा शब्द आलेला आहे अब्बा, तर त्याचा जो अर्थ आहे ग्रीक भाषेमध्ये फादर किंवा पित्या, तर तो त्याच्याबरोबर आलेला आहे. अरामी शब्द आणि ग्रीक शब्द. आणि नंतर मग आपण पाहतो की नवीन कराराचं लिखाण ग्रीक भाषेमध्ये झालं. आपल्याकडे जे मराठी बायबल आहे तर त्या मराठी बायबलमध्ये देखील अब्बा हा अरामी शब्द जसाच्या तसा ठेवलेला आहे आणि त्याचा अर्थ जो आहे तो बाप्पा मराठीमधला, तर तो अर्थ त्याच्या जवळच असा वापरलेला आहे. काही उदाहरणं मी तुम्हाला देतो म्हणजे तुमच्या ते लक्षात येईल. बघा, प्रभू येशू ज्यावेळेस गेथसेमने बागेमध्ये होते आणि त्यावेळेला ते प्रार्थना करत होते, तर तिथं म्हटलेलं आहे मार्क 14:36 मध्ये तिथं म्हटलं आहे, तो म्हणत होता अब्बा बापा तुला सर्व काही शक्य आहे. बघा इथे अब्बा हा शब्द वापरलेला आहे आणि त्याचा अर्थ लगेच तिथे जोड वापरला आहे, तो म्हणजेच बापा. दुसरं आणखीन एक उदाहरण मी तुम्हाला देतो आणि ते म्हणजेच रोमकरांस पत्र याचा 8वा अध्याय आणि वचन 15 तिथं म्हटलंय, कारण पुन्हा भीती बाळगावी असा दासपणाचा आत्मा तुम्हाला मिळाला नाही, तर ज्याच्या योगे आपण अब्बा बापा अशी हाक मारतो असा दत्तकपणाचा आत्मा तुम्हाला मिळाला आहे. या वचनामध्ये देखील अब्बा या शब्दाचा अर्थ लगेच त्या शब्दाला जोडून वापरलेला आहे. आणि तिसरं उदाहरण जे वचन आपण सुरुवातीलाच वाचलं ते म्हणजे गलतीकरांस पत्र 4 अध्याय आणि 6 वचन, तिथं म्हटलंय तुम्ही पुत्र आहात म्हणून देवाने अब्बा बाप्पा अशी हाक मारणाऱ्या आपल्या पुत्राच्या आत्म्याला तुमच्या आमच्या अंतःकरणात पाठवले आहे. काय म्हटले तर अब्बा आणि बाप्पा. आता सांगितल्याप्रमाणे नवीन करारामध्ये अब्बा बाप्पा हे शब्द केवळ 3 वेळा आलेले आहेत. पहिलं म्हणजे मार्कमध्ये, नंतर रोममध्ये आणि नंतर आपण पाहतो की गलतीकराच्या पत्रामध्ये हे शब्द आलेले आहेत. आणि लक्षात घ्या, अब्बा बाप्पा एक सुंदर असं म्हणजे शब्द आहे ज्याच्यामध्ये आपुलकी आहे, ज्याच्यामध्ये जवळीकता आहे. आणि प्रार्थनेमध्ये खास करून हे शब्द आपण पाहतो प्रभू येशूने वापरलेले आहेत. आणि अनेक उदाहरणं आपण पाहू शकतो आणि त्या उदाहरणामधून आपल्याला दिसून येते की प्रार्थनेची सुरुवात प्रभू येशूने अब्बा या शब्दाने, म्हणजे ज्याचा अर्थ पित्या किंवा बापा असा होतो, त्या शब्दाने केलेले आहे. आपण सर्वजणच प्रार्थना करतो आणि आपल्या प्रत्येकाची एक विशिष्ट पद्धत असते. तुम्ही जर काही विश्वासणाऱ्या लोकांचं, सेवकांचं जर निरीक्षण केलं, ज्यावेळेस ते प्रार्थना करतात तर काही लोकांना विशिष्ट शब्द सुरुवातीला वापरण्याची सवय असते. जसं की काही लोक सुरुवातीलाच प्रार्थना करत असताना देवाचं गुणगान गातात आणि म्हणतात की देवबाप्पा, तू कृपाळू आहेस, तू दयाळू आहेस, तू मंदक्रोध आहेस, तू दयेचा सागर आहे, आणि अशी ती प्रार्थनेची सुरुवात करतात. काही लोक असं म्हणतात की देवबाप्पा, तू अब्रामाचा, इसाकाचा आणि याकोबाचा परमेश्वर आहे. काही लोक अशी प्रार्थना करतात की प्रभू, तू सृष्टीचा निर्माण करताय, आमचा देखील निर्माण करताय. आणि वेगवेगळी विशेषण देवाला जी विशेषण आपण देऊ शकतो ती विविध विशेषणं वापरून अनेक लोक प्रार्थनेची सुरुवात करतात. परंतु जर आपण प्रभू येशूच्या प्रार्थनेचं निरीक्षण केलं तर आपण पाहतो जेथे कोणी प्रभूने प्रार्थना केलेली आहे, मोस्ट ऑफ the time, बऱ्याच वेळेला प्रभूने प्रार्थनेची सुरुवात बाप्पा किंवा पित्या हे शब्द वापरून केलेली आहे. काही उदाहरण मी तुम्हाला सांगतो, जसं की मत्तय शुभवर्तमान 11 अध्याय 25 वर्ष किंवा लूक 10:21 मध्ये जर बघितलं तर तिथं म्हटलेलं आहे, त्यावेळी येशू असे बोलू लागला, हे पित्या स्वर्गाच्या व पृथ्वीच्या प्रभू. काय म्हटलं तो? हे पित्या. मत्तय 11:26 मध्ये पुढचं वचन तिथं म्हटलंय, खरंच हे पित्या, कारण हेच तुला योग्य दिसतंय. लूक 22 आणि 42 तिथे म्हटलेलं आहे, ज्या तो गेथसेमने बागेमध्ये होता तिथं ते वर्णन आहे. आणि थोडासा पुढे जाऊन पालथा पडला आणि त्याने अशी प्रार्थना केली, हे माझ्या बाप्पा, होय तर हा प्याला माझ्यावरून टळून जावो. मत्तय 26 आणि 42 मध्ये तोच प्रसंग आहे आणि तिथं म्हटलंय, आणखीन त्याने दुसऱ्यांदा जाऊन अशी प्रार्थना केली, हे माझ्या बाप्पा, हा प्याला मी प्याल्याशिवाय टळून जात नाही, तर तुझ्या इच्छेप्रमाणे हो. लूक 23 आणि 34 मध्ये असं म्हटलेलं आहे, ज्यावेळेस प्रभू येशूला वधस्तंभावरती खेळण्यात आलं होतं आणि लोक त्याची थट्टा करत होते, त्याला खेळत होते, त्याच्याविषयी अपशब्द बोलत होते आणि त्या सैनिकाबद्दल, त्या लोकांबद्दल तो म्हणाला, तेव्हा येशू म्हणाला, हे बाप्पा, त्यांना क्षमा कर. योहान 11 आणि 41 मध्ये असं म्हटलेलं आहे, ज्या वेळेला प्रभू लाजरला मरणात उठवण्यासाठी गेले, तिथलचा तो प्रसंग आहे. यावरून मृताला ठेवले होते तिथून त्याने धोंड काढले. लाजर विषयीचं हे वर्णन आहे. तेव्हा येशूने दृष्टी वर करून म्हटले, हे बाप्पा, तू माझे ऐकलेस म्हणून मी तुझे आभार मानतो. योहान 12:27 मध्ये असं म्हटलेलं आहे, आता माझा जीव व्याकुळ झाला आहे, मी काय बोलू? हे बाप्पा, या घटकेपासून माझे रक्षण कर. योहान 17:24 जे प्रभू येशूने केलेले एक प्रसिद्ध प्रार्थना आहे आणि त्या प्रार्थनेमध्ये ते म्हणतात, हे माझ्या पित्या, माझी अशी इच्छा आहे की तू जे मला दिले आहेत त्यांनी जिथे मी आहे तेथे माझ्याजवळ असावे. काय प्रार्थने सुरुवात, हे माझ्या पित्या, या प्रार्थनेमध्ये हे शब्द प्रभूने वापरलेले आहेत. योहान 17:25 त्या अध्यायामध्ये प्रभू म्हणतात, हे न्यायसंपन्न पित्या, जगाने तुला ओळखले नाहीये. Praise the Lord. मला वाटते हा विचार पूर्णपणे स्पष्ट झाला असेल की प्रभू येशूने प्रार्थना केल्या त्यावेळेस प्रार्थनेची सुरुवात किंवा प्रार्थनेच्या मध्यभागी होईल तेव्हा प्रभूने पित्याला, देव बाप्पाला पिता म्हणून संबोधले आहे. आणि मी सांगितलं की अब्बा, बाप्पा, पित्या हे शब्द ना अगदी जवळचे आहेत, देवाच्या अगदी जवळचे आहेत. जसे की एक लहान लेकरू आपल्या पप्पाला पप्पा, बाबा, डॅडी असं हाक मारते, त्या शब्दामध्ये एक प्रकारची आपुलकी असते, एक प्रकारची जवळीकता असते आणि हे शब्द घनिष्ठ नातेसंबंध दर्शवतात. आणि मला वाटते की प्रभू येशूचे पित्याबरोबर असलेले जे घनिष्ठ नातेसंबंध आहे ते दाखवण्यासाठीच प्रभूने आपल्या प्रार्थनेमध्ये हे बाप्पा, हे पित्या, हे अब्बा असे शब्द वापरले. आणि आपण पाहिलंच आहे की अब्बा, बाप्पा हे शब्द वारंवार आलेले आहेत. खास करून अब्बा आणि बाप्पा हे शब्द 3 वेळा आलेले आहेत नवीन करारात, परंतु पित्या हे शब्द वारंवार आलेले आहेत. माझा असा प्रश्न आहे की प्रभू येशूने प्रार्थनेमध्ये हे पित्या, हे बाप्पा, हे अब्बा हे शब्द वापरले, काय आपण हे आपल्या प्रार्थनेत अब्बा, बाप्पा असे शब्द वापरू शकतो का? अर्थातच लक्षात घ्या, असं म्हणायला लागतं की फक्त प्रभू येशू प्रार्थनेमध्ये अब्बा, बाप्पा हे शब्द वापरू शकत होते आणि तो अधिकार आपल्याला नाहीये, तसं नाहीये. जर आपण बायबलमध्ये वाचलं, सुरुवातीच वचन आज आपण जे वाचलंय ते परत एकदा वाचूया आणि त्या वचनामध्ये काय म्हटलंय ते पाहूया. गलतीकरांस पत्र 4 अध्याय 6 वचन मी पुन्हा एकदा तुम्हासाठी वाचतो. म्हटलंय, तुम्ही पुत्र आहात म्हणून. या शब्दाकडे तुम्ही लक्ष द्या. काय म्हटलंय तिथे? तुम्ही पुत्र आहात म्हणून देवाने अब्बा बापा अशी हाक मारणाऱ्या आपल्या पुत्राच्या आत्म्याला तुमच्या आमच्या अंतःकरणात पाठवले. लक्षात घ्या, देवाला अब्बा आणि बाप्पा पित्या असे हाक मारण्याचा अधिकार तुम्हाला आणि मला आहे प्रिय. कारण बायबल सांगते गलती 4:6 तुम्ही पुत्र आहात म्हणून. जर आपण प्रभू येशूच्या काळामध्ये, पौलाच्या काळामधला जर इतिहास पाहिला तर त्या काळामध्ये घरामध्ये जे दास असायचे, दासी असायचे, जे नोकर लोक असायचे, तर त्या नोकरांना, दासांना मालकाला बाप्पा किंवा आप्पा पित्या असा हाक मारण्याचा अधिकार नव्हता. ते योग्य मानलं जायचं नाहीये. परंतु आपण पाहतो की आपण दास नाहीये. पूर्वी आपण दास होतो, आपण गुलामगिरीमध्ये होतो, सैतानाच्या गुलामगिरीमध्ये होतो, अंधकारामध्ये होतो. तो आपल्या प्रभूने आपल्याला त्या अंधकारामधून काढून प्रकाशात आणलेला आहे, आपल्याला देवाची पुत्र केलेले आहे. आपण दुष्टाचे पुत्र होतो, सैतानाचे पुत्र होतो, परंतु प्रभूने आपल्याला देवाचे पुत्र केले. कारण बायबल सांगतो योहानाच्या शुभवर्तमानामध्ये, जितक्याने त्याचा स्वीकार केला तितक्याने त्याने देवाची लोकं होण्याचा अधिकार दिलेला आहे. जितक्याने त्याच्यावर विश्वास ठेवला, जितक्याने त्याचा स्वीकार केला, त्या प्रत्येक व्यक्तीला देवाचं मूल होण्याचा अधिकार मिळाला आहे. आणि देवाच्या प्रिय लोकांनो, तुम्ही आणि मी देवाचे मूल आहोत. आपण देवाचे पुत्र आणि देवाचे कन्या आहोत. आणि या नात्यामुळे आपण देवाला आप्पा, बाप्पा, पित्या अशी हाक मारू शकतो. आणि मला वाटते प्रार्थनेमध्ये आपण एक सवय करून घेऊया आणि देवाला प्रार्थनेमध्ये म्हणूया की देव बाप्पा, तो आमचा अब्बा आहेस, तो आमचा पित्या आहेस. आणि हे शब्द मला वाटते नक्कीच देवाच्या हृदयाचे पासवर्ड आहे. देवासोबत असलेले आपले नाते निश्चितच ज्यावेळेस आपण हे सारखे सारख्या शब्द वापरत राहू की अब्बा, बाप्पा, पित्या, नक्कीच देवाबरोबर असलेलं आपलं नातं अधिक दृढ होत जाईल, कारण तो आपला स्वर्गीय पिता आहे आणि आपण त्याची लेकरं आहोत. मला वाटते चला आपण प्रार्थना करूया आणि देवबाप्पाला शब्दाबद्दल धन्यवाद देऊया की त्याने आपल्याला त्याचं पुत्र बनवलं. देवबाप्पा, आम्ही तुझ्या नावावर धन्यवाद देतो आणि तुझ्या आभार मानतो की प्रभू तुझं वचन आम्हाला आठवण करून देते आणि आम्हाला सांगतं की आम्ही आता पुत्र आहोत आणि तू आम्हाला अब्बा बाप्पाशी हाक मारणाऱ्या आपल्या पुत्राच्या आत्म्याला आमच्या अंतःकरणात पाठवले. प्रभू, खरोखर आम्हासाठी किती महान गोष्टी आहे की आज आम्ही तुला आप्पा आणि पिता असं म्हणू शकतो. आज आम्ही दास नाहीये, आज आम्ही अंधकारनात नाहीये, आज आम्ही सैतानाच्या गुलामगिरीमध्ये नाही, तर आम्ही स्वतंत्र झालो. तो आम्हाला त्या पापाच्या बंधनापासून मुक्तता दिली आहे, स्वतंत्र केलंय आणि तो आम्हाला अधिकार दिलाय की आम्ही तुला अप्पा, बाप्पा आणि पित्या अशी हाक मारू शकतो. प्रभू, आम्ही तुला धन्यवाद देतो. आम्ही तुझे लेकरं आहेत आणि आमच्या सर्व गरजा तू जाणतोस. आमचं उठणं, बसणं, चालणं, फिरणं, आमच्या मनात येणारे प्रत्येक विचार तुला ठाऊक आहे, कारण की तो आमचा निर्माण करता, आमचा स्वर्गीय बाप, आमचा स्वर्गीय अब्बा आहेस. आम्ही तुला धन्यवाद देतो की आम्ही तुझ्या पुत्राच्या नावाने तुझ्याकडे प्रार्थना करू शकतो. प्रभू येशूच्या नावामध्ये आमेन. God bless you all. Thank you so much.